नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
उभ्या महाराष्ट्राचं लक्ष आज राज्याच्या राजकारणाने वेधून घेतलंय. राज्याच्या राजकारणासाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे. वीस जून दोन हजार बावीस रोजी एकनाथ शिंदेंनी बंड केलं. त्यांना शिवसेनेच्या चाळीस आमदारांनी साथ दिली. राज्यातील ठाकरे सरकार कोसळलं. शिंदेंचा गट भाजपसोबत गेला आणि राज्यात सत्तापालट झाली. शिंदे मुख्यमंत्री तर फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं. न्यायालयानं निकाल देण्यासाठी आधी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसची डेडलाईन दिली. त्यानंतर दहा दिवसांची मुदत देण्यात आली. तीच आज संपत आहे. आमदार अपात्रतेचा निकाल आज जाहीर होईल. vidhansabha अध्यक्ष निकाल जाहीर करणार आहेत. विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar याबद्दल निर्णय देणार आहेत. या निकालाकडे राज्यासह देशाचं लक्ष लागलं आहे. vidhansabha अध्यक्षांनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटातील आमदारांना अपात्र ठरवल्यास मुख्यमंत्री पदाची जबाबदारी कोणाकडे जाणार याबद्दल चर्चा सुरू आहे. सरकारला कोणताही धोका नसल्याचं भाजपकडून सांगितलं जातंय. उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय काहीही आला तरी आमचं सरकार स्थिर राहील असं कालच सांगितलं. vidhansabha अध्यक्षांचा निकाल आमच्या बाजूने येईल अशी आशा आहे असं फडणवीस म्हणाले. उपमुख्यमंत्र्यांची विधानं पाहता शिंदेंविरोधात निकाल आल्यास भाजप दुसरा प्लॅन करेल ही बाब स्पष्ट आहे. vidhansabha अध्यक्षांनी दोन्ही गटांची सुनावणी घेतली आहे. कायदे तज्ज्ञांसोबत चर्चा सुद्धा झाली आहे. अपात्रतेशी संबंधित याचिकेवर आज संध्याकाळी चार पर्यंत येऊ शकतो. कायदे तज्ज्ञांनुसार शिंदे गटांविरोधात निकाल गेल्यास मुख्यमंत्री शिंदे, त्यांच्या गटातील मंत्री आणि आमदारांना तातडीनं राजीनामा द्यावा लागेल. तांत्रिकदृष्ट्या सरकारवरही संकट येईल. यानंतर नवीन सरकार स्थापन करण्याच्या हालचाली सुरू होतील. भाजप युतीकडे बहुमत असेल. काही महिन्यांपूर्वीच अजित पवारांचा गट भाजपसोबत आला आणि सत्तेत सहभागी झाला. आपल्यासोबत चाळीस आमदार असल्याचा अजित पवारांचा दावा आहे. विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. बहुमतासाठी एकशे पंचेचाळीस आमदारांचा पाठिंबा गरजेचा असतो. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपनं एकशे पाच जागा जिंकल्या होत्या. त्यात अजित पवार गटांचा गट सरकारला पाठिंबा देणारे छोटे पक्ष आणि काही अपक्ष आमदार यांची बेरीज केल्यास बहुमत सिद्ध होईल. शिंदे जरी अपात्र ठरले तरी राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल, पण मुख्यमंत्री नवा असेल. अशा परिस्थितीत अजित पवारांचा गट वरचढ ठरू शकतो. भाजप अजित पवारांकडे राज्याचं नेतृत्व देऊ शकतो. राज्यातील सरकारकडे काही महिन्यांचाच अवधी शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे पवारांकडे मुख्यमंत्रीपद दिलं जाऊ शकतं.
शिंदे गट अपात्र ठरल्यास अजित पवार गटाची देखील धाकधूक वाढू शकते. vidhansabha अध्यक्ष पुढे याच धर्तीवर निकाल देऊ शकतात. या ठिकाणी आणखी एक मुद्दा देखील महत्त्वाचा ठरतोय. आमदारांची संख्या जास्त असल्यानं शिंदेंच्या गटाला पक्षाचं नाव आणि चिन्ह देण्यात आलं होतं. हाच तर्क vidhansabha अध्यक्ष देऊ शकतात. निवडणूक आयोगाच्या निकालाच्या आधारे कोणत्याही सदस्याला अपात्र ठरवलं जाऊ शकत नाही, असा निर्णय vidhansabha अध्यक्षांकडून दिला जाऊ शकतो. आजचा दिवस मात्र शिवसेनेच्या आमदारांचं भवितव्य ठरवणार आहे. यात निकाल नक्की कोणाच्या बाजूने लागणार हे पाहण्यासाठी पाहत रहा D N A Marathi. धन्यवाद.